कोणतेही सणवार आले की सर्वात पहिले आपल्याला आठवतं ते म्हणजे पुरणाची पोळी आणि बऱ्याच घरांमध्ये सणवाराला पुरणपोळी ही आवर्जून बनवली जाते. आता पुरणपोळी कशी असावी? अगदी तोंडात टाकताच विरघळणारी, मस्त मऊ आणि लुसलुशीत. अगदी मऊ लुसलुशीत पोळीसाठी पीठ कसं मळायचं याची सिक्रेट पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय फक्त 1 मिनिटामध्ये पुरण कसं वाटायचं ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजिबात आपल्याला इथे मिक्सर किंवा पुरण यंत्र किंवा चाळणीचा वापर करायचा नाहीये. फक्त 1 मिनिटामध्ये अगदी पेढ्यासारखं मस्त मऊसूत असं पुरण इथे वाटून तयार होतं. अगदी काठोकाठ पुरण भरलेली मस्त पातळ आवरणाची अगदी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी आज आपण इथे तयार करणार आहोत. अगदी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण इथे पाव किलो डाळीची पुरणपोळी तयार करणार आहोत. त्यासाठी कपाने बरोबर 1.5 कप इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ निवडून साफ वगैरे करून घ्यायची आहे किंवा पाखडून वगैरे घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 पाण्याने ही जी डाळ आहे ती स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे. म्हणजे डाळीला जी काही धूळ वगैरे किंवा कचरा लागलेला असेल तो संपूर्ण निघून जाईल. तर अगदी 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ अशी डाळ इथे धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे, म्हणजे डाळ बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून साधारण तासभरासाठी ही डाळ आपल्याला अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. तर इथे मी फक्त तासभरच डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. अगदी मस्त अशी डाळ आपली इथे भिजलेली आहे. अशा पद्धतीने डाळ चांगली भिजवून घेतली की मग अगदी मस्त मऊसूत असं आपलं पुरण तयार होतं. तर ह्या डाळीमधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते सर्व काढून टाकलेलं आहे. डाळ कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. आता डाळ शिजवण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर 1.5 कप आपली इथे हरभऱ्याची डाळ होती, त्यासाठी 3.5 कप इथे मी पाणी घातलेलं आहे. पाणी घेताना ते चांगलं गरम करून मगच वापरायचं आहे. आणि तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर थोडं पाणी तुम्ही इथे जास्त वापरू शकता. 1 चमचाभर यामध्ये तेल घातलेलं आहे आणि अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. तेल घातल्यामुळे डाळ जी आहे ती अगदी छान मऊसूत अशी शिजते. आता याला एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे, नाहीतर मग पाणी कुकरच्या बाहेर येऊ शकतं. आता ही डाळ आपण शिजवून घेऊया. तर कुकर इथे मी गॅसवर ठेवते. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी ज्या कपाने आपण 1.5 कप डाळ घेतलेली होती त्याच कपाने त्याच्या दुप्पट म्हणजे 3 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पुरणपोळी बनवण्यासाठी आपण जे हे पीठ वापरतोय ते एखाद्या कापडाने म्हणजेच वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे किंवा मैद्याच्या चाळणीने तुम्ही चाळून घेऊ शकता. त्यामध्ये अजिबात कोंडा वगैरे राहायला नको, अगदी बारीक असं आपल्याला पीठ मिळतं. अगदी थोडंसं यामध्ये मीठ घातलेलं आहे.
आता पीठ भिजवायचं आहे, त्यासाठी सुरुवातीला 1 कप पाणी घेतलं, त्यामध्ये थोडीशी हळद घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं पाण्यामध्येच हळद घालून पीठ मळलं की अगदी सर्व पिठाला एकसारखा असा रंग येतो. जर डायरेक्ट पिठामध्ये हळद घातली तर मग ती व्यवस्थित अशी मिक्स होत नाही. आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर तुम्ही काय करा, थोडं गव्हाचं पीठ आणि थोडं मैदा असं मिक्स करा. म्हणजे दोन्ही प्रमाण थोडं थोडं घ्या, म्हणजे जे कणिक आहे ना ते अगदी छान मऊसूत होईल. किंवा तुम्हाला जर माहीत असेल ह्या गव्हाच्या पोळ्या अगदी छान परफेक्ट होतात, ते गव्हाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. तर अगदी थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच अगदी सैलसर असं आपल्याला हे पीठ भिजवायचं नाही, आपण चपातीचं कणिक जसं भिजवतो सेम त्याच पद्धतीचं हे सुद्धा पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला 1 कप पाणी पूर्णपणे इथे आपण वापरलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी पुन्हा अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. म्हणजे टोटल इथे मला 1.5 कप एवढं पाणी लागलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कणिक इथे मी मळून घेतलेले आहे. खूप घट्ट देखील नाही आणि खूप सैलसर देखील नाही, अशीच आपल्याला कणिक इथे तयार करून घ्यायची आहे. आता मस्त अशी कणिक इथे आपली मळून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ही जी कणिक आहे ती अजून छान मस्त लोण्यासारखी मऊसूत होण्यासाठी एक सिक्रेट ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एखादा सुती कापड किंवा रुमाल वगैरे घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही आता कणिक ठेवायची आहे आणि पॅक याला व्यवस्थित असं करून घ्यायचं किंवा तुम्ही गाठ मारून घेऊ शकता. आणि त्यानंतर एखादं बाऊल घ्यायचं आहे, त्यामध्ये आता आपण ही कणकेचा गोळा ठेवूया आणि आता यामध्ये आपल्याला ही कणिक बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाण्यामध्ये साधारण तासभरासाठी ही कणिक अशीच ठेवायची आहे. म्हणजे हे जे पीठ आहे किंवा कणिक आहे ती अजून छान लोण्यासारखी अगदी मऊसूत अशी बनवून तयार होते. आता हे असंच साईडला आपण ठेवून देऊया, तोपर्यंत दुसरीकडे आपला कुकरसुद्धा झालेला आहे. तर याला 1 तासाभरासाठी साईडला ठेवून देऊया. तर कुकरसुद्धा झालेला आहे, डाळसुद्धा आपली अगदी मस्त मऊसूत अशी शिजलेली आहे. हे बघा, हातावर दाबून बघितलं तर ती अगदी पटकन अशी मॅश होते. आपण सुरुवातीला डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती तासभर, त्यामुळे डाळ शिजायला फार वेळ लागत नाही आणि डाळसुद्धा जी आहे ना ती अगदी मऊसूत अशी शिजते. त्यामुळे डाळ सुरुवातीला थोडा वेळ भिजत घालायची आणि मग त्यानंतरच कुकरमध्ये तिला शिजवून घ्यायचं. आता एका चाळणीमध्ये ही सर्व डाळ आपण काढून घेऊया. यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व पाणी निघून जाईल आणि डाळ आपली कोरडी होईल इथे. आता डाळ शिजवताना इथे मी थोडं कमी पाणी वापरलेलं होतं, त्यामुळे इथे कटाची आमटी बनवण्यासाठी पाणी कमी निघालेलं आहे. पण जर तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही डाळ शिजवताना थोडं पाण्याचं प्रमाण इथे वाढवू शकता. आता संपूर्ण डाळ एका चाळणीमध्ये इथे काढून घेतलेली आहे. आता 10 मिनिटांसाठी आपण हिला असंच ठेवून देऊया, म्हणजे यामधलं जे काही पाणी असेल ते संपूर्ण इथे निघून जाईल आणि त्या पाण्याची तुम्ही इथे कटाची आमटी बनवू शकता.
10 मिनिटांसाठी मी ही चाळणी अशीच ठेवलेली होती. यातलं सगळं पाणी आता इथे निघून गेलेलं आहे. आता आपण हे जे पाणी आहे याची मी तुम्हाला मगाशी बोलली की कटाची आमटी बनवू शकता. पाणी थोडं कमी निघालेलं आहे तर थोडी डाळसुद्धा वापरू शकता. आता काय करायचं आहे, ही जी डाळ आहे ही आपण ज्या कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली होती पुन्हा त्याच कुकरमध्ये आता आपण हे पुरणसुद्धा शिजवून घेणार आहोत. दुसरे भांडे वगैरे भरवण्याची गरज नाही. आता एकच मिनिटात आपल्याला पुरण वाटायचं आहे, त्यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीने मॅशर घ्यायचं आहे आणि मॅशरच्या मदतीने गरम गरम असतानाच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने अगदी एकच मिनटं लागतो. एक मिनिटामध्ये अगदी मस्त पेढ्यासारखं मऊसूत असं हे पुरण इथे बनवून तयार होतं. इथे आपल्याला पुरणाची चाळणी, मिक्सर किंवा पुरण यंत्र वापरण्याची अजिबात गरज नाही आणि फार वेळ लागत नाही, जास्त भांड्यांचा पसारा होत नाही. खूप सोपी ट्रिक आहे, नक्की तुम्ही वापरून बघा. तर हे बघा, फक्त एक मिनिटामध्ये अगदी मस्त मऊसूत असं हे पुरण इथे तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. किंवा अशा पद्धतीचा मॅशर नसेल तर एखादा तांब्या वगैरे घेऊ शकता, त्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही याला छान मॅश करून घेऊ शकता. तर फक्त एखाद्या मिनिटातच मस्त असं हे पुरण तयार होतं, बघू शकता. अजिबात भांड्यांचा पसारा झालेला नाही किंवा काहीच नाही. आता ह्यामध्येच आपण हे पुरणसुद्धा शिजवून घेणार आहोत. आता काय करायचं आहे, आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ किती घालायचा, तर जेवढी आपण इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली होती तेवढाच आपल्याला यामध्ये गूळसुद्धा घालायचा आहे. तर 1.5 कप आपली हरभरा डाळ होती, त्यासाठी बरोबर 1.5 कप इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. अगदी परफेक्ट गोडीच्या ह्या पुरणपोळ्या बनवून तयार होतात. आता हा गूळ छान पुरणामध्ये व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊया ह्या पद्धतीने. आता तुम्ही म्हणाल एका मिनिटामध्ये हे पुरण असं वाटून कसं तयार होतं, पण आपण सुरुवातीला ही डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती तासभर आणि मग त्यानंतर आपण डाळ शिजवून घेतली. डाळ सुरुवातीला पाण्यामध्ये भिजवून घेतली की ती अगदी छान पटकन अशी शिजते आणि अगदी मऊसूत शिजते. त्यामुळे तुम्हाला पुरण यंत्र चाळणी वापरण्याची गरज नाही. डाळ ऑलरेडी चांगली शिजलेली असते, त्यामुळे मॅशरने थोडंसं मॅश केलं की अगदी मऊसूत अशी ही डाळ शिजल्या जाते. तर हे बघा, आता काय करायचं आहे, हे पुरण आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे किंवा पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू हाय ठेवायची आहे आपल्याला आणि सतत चमच्याने आपल्याला याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे जे पुरण आहे ते तळाला खाली लागणार नाही, नाहीतर मग पुरण जे आहे ते पटकन तळाला खाली लागतं. साधारण 10 ते 15 मिनिटं लागतात पुरण छान व्यवस्थित असं शिजण्यासाठी, म्हणजे घट्टसर होण्यासाठी. तर सतत चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करत राहूया. तर आपण यामध्ये गूळ घातलेला आहे आणि गूळ सुरुवातीला थोडंसं वितळायला लागतो, त्यामुळे हे जे मिश्रण आहे ना हे थोडंसं असं सैलसर व्हायला लागतं ह्या पद्धतीने. आता यामध्ये फ्लेवरसाठी थोडीशी आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. तर अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जसजसं आपण हे जे मिश्रण आहे किंवा हे जे पुरण आहे हे परतत जाऊ तसं तसं ते थोडंसं घट्टसर व्हायला सुरुवात होते. आता हे कसं ओळखायचं याची सुद्धा एक सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर असं हे पुरण होत आलं की आपली जी उलटणी आहे ती अशा पद्धतीने पुरणामध्ये उभी करून बघायची. आता तुम्ही इथे बघू शकता आपली जी उलटणी आहे ती पुरणामध्ये उभी राहत नाहीये, लगेच पडते, म्हणजे पुरण अजून व्यवस्थित असं शिजलेलं नाहीये. पुन्हा आपण याला 5 ते 7 मिनिटांसाठी चांगलं असं परतवून घेऊया.
तर हे बघा, आता बऱ्यापैकी हे आपलं जे पुरण आहे ते घट्टसर झालेलं आहे. पुन्हा एकदा एक उलटणी अशा पद्धतीने उभी करून बघायची. आता तुम्ही बघू शकता अजिबात पडत वगैरे नाही, अगदी सरळ अशी पुरणामध्ये उभी राहिलेली आहे. म्हणजे पुरण आपलं व्यवस्थित असं इथे शिजलेलं आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण गार झाल्यानंतर हे अजून थोडंसं घट्टसर होतं. आता कुकर इथे मी खाली उतरवून घेतलेला आहे. पुरण अजून आपलं पूर्णपणे गरमच आहे. आता याला गार करून घ्यायचं आहे थोडंसं. त्यासाठी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये हे सर्व पुरण आता आपण काढून घेऊया आणि याला चांगलं व्यवस्थित असं ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पटकन असं व्यवस्थित गार होतं. तर बघू शकता तुम्ही, मस्त असं आपलं पुरण इथे तयार झालेलं आहे ह्या पद्धतीने. आता याला थोडंसं गार करून घेऊया. पुरणपोळी बनवण्यासाठी पुरण जे आहे ते थोडंसं गारच करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी पेढ्यासारखं मस्त मऊसूत असं पुरण आपलं इथे तयार झालेलं आहे. कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की आपण न चाळता इथे हे पुरण तयार केलेलं आहे. अगदी मस्त. आता याला साईडला ठेवून देऊया. आपण तासभरासाठी कणिक जी आहे ती पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता हिलासुद्धा काढून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल त्याला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पाणी इथे निघून जाईल ह्या पद्धतीने. अशा पद्धतीने थोडा वेळ ही कणिक पाण्यामध्ये भिजत ठेवली की अगदी मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार होतात आपल्या. तर हे बघा, आपलं जे कणिक आहे ते सुद्धा मस्त असं भिजलेलं आहे. इथे बघू शकता अगदी लोण्यासारखं मऊसूत असं हे कणिक तयार होतं. आता फक्त 2 चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, जास्तसुद्धा तेलाचा वापर करायचा नाहीये. फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे तेल घातलं आणि आता याला एकदा पुन्हा व्यवस्थित असं मळून घेऊया, म्हणजे तेल जे आहे ते कणकेमध्ये अगदी छान व्यवस्थित असं मिक्स होईल ह्या पद्धतीने. आपली जी पुरणपोळी आहे ती अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि पातळ आवरणाची तयार होण्यासाठी आपलं जे कणिक आहे ना ते अगदी परफेक्ट असणं फार गरजेचं असतं. त्यावरच आपली पुरणपोळी कशी होते हे डिपेंड करतं. तर अशा पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीतच आपल्याला कणिक इथे तयार करून घ्यायची आहे, तरच पुरणपोळी अगदी मस्त अशा तयार होतात. आता आपली कणिकसुद्धा तयार आहे आणि पुरणसुद्धा इथे आपलं तयार झालेलं आहे. पुरणसुद्धा बऱ्यापैकी इथे आपलं गार झालेलं आहे. आता लगेच आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. तर सुरुवातीला आपलं जे पुरण आहे त्या पुरणाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. कणकेपेक्षा पुरणाचा गोळा हा थोडासा नेहमी जास्त असावा. तर इथे मी हा पुरणाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि आता कणकेचा गोळा तयार करून घेऊया. तर अजिबात हाताला तेल वगैरे लावण्याची गरज पडत नाही, अगदी मस्त मऊसूत असं हे पीठ तयार होतं. आता थोडंसं यातलं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचासुद्धा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पेढ्यापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा हे पिठाचा गोळा इथे मी तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी हे गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. थोडंसं आपण गव्हाचं पीठ लावून ही पोळी लाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला कणकेला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि त्याची अशा पद्धतीने एक वाटी तयार करून घ्यायची. आपण जसं मोदक बनवतो अगदी सेम त्याच पद्धतीने मोदकाची जशी पारी करतो ना, सेम त्याच पद्धतीने याचीसुद्धा आपल्याला पारी करून घ्यायची आहे.
आणि थोडीशी खोलगट अशी पारी केली की त्यामध्ये आता हा पुरणाचा गोळा आपल्याला ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला याला दाबत जायचं आहे. म्हणजे पुरण जे आहे ते आतमध्ये भरायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला कणिक जी आहे ती अशी वरच्या साईडने दाबत जायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. म्हणजे सेम आपण मोदक बनवतो ना, अगदी सेम त्याच पद्धतीने ही सुद्धा प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि वरचं जे तोंड आहे ते अगदी छान व्यवस्थित पॅक दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी जी आहे ती मध्येच अशी फुटत वगैरे नाही. तर कणिक व्यवस्थित अशी वरच्या साईडने दाबून घेतली आणि तिला तिथेच थोडंसं दाबून घेतलं अशा पद्धतीने. आता थोडंसं पिठामध्ये याला घोळवून घेऊया, जास्त पीठ वापरायचं नाही आहे, अगदी थोडंसं पिठामध्ये याला घोळवून घेतलेलं आहे. आणि आता आपण ही पुरणाची पोळी लाटून घेऊया. तर आता लाटण्यासाठी इथे मी पोळपाट घेतलेला आहे. तुम्ही पोळपाटाला हवं असेल तर एखादा रुमाल वगैरे सुद्धा लावू शकता, पण अजिबात पोळ्या ह्या पोळपाटाला चिटकत वगैरे नाही. आता ही पोळी लाटताना लाटणं जे आहे ते अगदी हलक्या हाताने आपल्याला पकडायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला साईडच्या कडा ज्या आहेत त्या छान पातळ अशा करून घ्यायच्या आहे आणि मग त्यानंतर मधोमध तुम्ही अशी ही पोळी लाटून घेऊ शकता. अगदी सर्व साईडने मस्त एकसारखी आणि पातळ अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पिठाचा वापर करायचा नाहीये, अगदी कमीत कमी पीठ वापरून आपण इथे ही पोळी लाटून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने एकदम मस्त पातळ अशी पुरणाची पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. तुम्ही त्याची जाडी बघू शकता, अगदी पातळ अशी लाटायची आहे, म्हणजे मऊसूत अशा पोळ्या तयार होतात. आता लगेच हातावर तिला व्यवस्थित असं दोन्ही साईडने एकसारखं करून घेऊया आणि लगेच आता पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं यावर तूप घालायचं आहे आपल्याला आणि पोळी टाकायची आहे. पहिले सुरुवातीला थोडं तूप टाकायचं आणि मग पोळी टाकायची. आता पोळी टाकल्यानंतर लगेच हिला पलटी करायचं नाहीये, वरून पुन्हा थोडंसं तूप घातलेलं आहे आणि थोडीशी याला वरच्या साईडने बुडबुडे यायला लागले की मग त्यानंतर आपण हिला पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने मस्त असं तूप लावायचं आहे आणि छान अशी पोळी भाजून घ्यायची आहे. आता पुरणपोळी म्हटलं की तूप आलंच, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुपाचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी अधिक इथे करू शकता. तर हे बघा, अगदी मस्त मऊ आणि लुसलुशीत अशा ह्या पोळ्या बनवून तयार होतात. फक्त तुम्ही जी कणिक आहे ना ती कमी वापरायची आणि पुरण जास्त वापरायचं, म्हणजे मऊसूत पोळ्या तयार होतात. जर कणिक जास्त झाली तर मग त्या कडक होतात किंवा वातड होतात. तर अगदी छान मस्त अशी पोळी आपली टम्म इथे फुगलेली आहे. साईडने थोडीशी फाटल्यामुळे तिची वाफ निघून जाते बऱ्याच वेळेस. तर हे बघा, आणि जास्त अल्टीपल्टी करायची नाहीये, फक्त 3 ते 4 वेळेस आपल्याला अलटून पलटून ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर मस्त अशी पुरणाची पोळी आपली इथे भाजून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता दोन्ही साईडने अगदी छान व्यवस्थित अशी ही पोळी आपली भाजून झाली की तिला लगेच असं अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आता आपण ही पोळी काढून घेऊया. एखाद्या चाळणीवर किंवा जाळीवर आपल्याला ही पोळी काढायची आहे, म्हणजे त्यातली वाफ जी आहे ती निघून जाते. आता इथे पुरणपोळी बनवण्याची दुसरी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पुरीच्या आकाराच्या 2 कणकेच्या पोळ्या इथे मी लाटून घेतलेल्या आहेत आणि एका पोळीवर आता आपण थोडंसं इथे पुरण ठेवलेलं आहे, ते छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि त्यावर आता ही दुसरी पोळी आपल्याला ठेवायची आहे या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आणि साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या अशा पद्धतीने थोड्याशा आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत.
तुम्ही दोघांपैकी कोणतीही पद्धत वापरू शकता. ही सुद्धा पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे. अगदी नवशिके असाल तर तुम्ही ह्या पद्धतीने पुरणपोळी बनवून बघा. आता थोडंसं सुकं पीठ लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा अगदी हलक्या हाताने आपल्याला ही सुद्धा पोळी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला साईडच्या कडाकडा लाटत जायचे आहे आणि मग त्यानंतर मधोमध आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता मस्त पातळ अशी आपण ही सुद्धा पोळी लाटून घेऊया. दोन्ही पद्धती अगदी सोप्या आहेत, तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही इथे वापरू शकता. तर हे बघा, ही सुद्धा पुरणाची पोळी इथे बनवून तयार झालेली आहे, बघू शकता. आता हातावर हिला थोडंसं एकसारखं करून घ्यायचं म्हणजे पुरण छान पसरतं. आता हिला सुद्धा भाजून घेऊया. तर गॅसवर पोळी टाकलेली आहे, वरून थोडंसं तूप घालायचं आहे. वरच्या साईडने थोडेसे तिला बुडबुडे यायला लागले किंवा थोडीशी फुगायला लागली की लगेच पलटी करून घ्यायची आणि मस्त अशी तूप लावून आपल्याला ही सुद्धा पोळी भाजून घ्यायची आहे. हे बघा, मस्त पोळ्या फुगतात आणि अगदी मऊसूत अशा तयार होतात. तुमच्या आवडीप्रमाणे तेल तूप तुम्ही इथे काहीही लावू शकता आणि दोन्ही साईडने मस्त खमंग अशी ही पुरणपोळी आपण भाजून घेऊयात. तर दोन्ही साईडने अगदी मस्त अशी पुरणपोळी इथे आपली भाजून झालेली आहे. आता हिला सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मस्त दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, कोणतीही तुम्ही वापरू शकता. तर इथे आपल्या अगदी मस्त मऊसूत अशा पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण 7 ते 8 पुरणपोळ्या इथे बनवून तयार होतात. पोळी तुम्ही इथे बघू शकता, अगदी मस्त तोंडात टाकताच विरघळणारी मऊ आणि लुसलुशीत अशी बनवून तयार होते. एक पोळी तुम्हाला इथे तोडून दाखवते. अगदी काठोकाठ असं तिचं पुरण भरलेलं आहे आणि अगदी मस्त पातळ आवरणाची मऊसूत अशी ही पुरणपोळी इथे बनवून तयार होते. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्यासुद्धा पुरणपोळ्या ह्या अशाच पद्धतीने अगदी मस्त मऊ आणि लुसलुशीत अशा बनवून तयार होतील. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ह्या पुरणपोळ्या घरी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.